Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
वाढत्या महिला अत्याचारांविरुद्ध पुकारलेल्या बंदला पलूस येथे उत्स्फूर्त प्रतिसाद. बांगलादेशात हिंदूंवरती झालेले हिंसक अत्याचार, कोलकातामध्ये महिला डॉक्टरवरती झालेला अमानुष अत्याचार, नुकत्याच बदलापूरमध्ये चिमुकल्यांवरती झालेला अत्याचार व कोल्हापूरमधील शिये येथील 10 वर्षाच्या मुलीवरती झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ आज शनिवारी पलूसमधील बाजारपेठ दुपारी 12पर्यंत कडकडीत बंद ठेवण्याचा निर्णय पलूस शहर व्यापारी संघटना पलूस यांच्या वतीनं घेण्यात आला होता. या बंदला पलूस शहरात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. पलूस बाजारपेठेतील मेडिकल, दूध संस्था अशा अत्यावश्यक सेवा वगळता सर्व व्यापाऱ्यांनी स्त्रियांवरील वाढत्या अत्याचाराच्या निषेधार्थ कडकडीत बंद पाळल्याचे पाहायला मिळाले. बंदमुळे शहरातील मोठी आर्थिक उलाढाल ठप्प झाल्याचं पाहायला मिळालं. नेहमी गजबजलेल्या व्यापारपेठेत दुपारपर्यंत शुकशुकाट पाहायला मिळाला. दरम्यान बदलापूर प्रकरणासंदर्भात उद्धव ठाकरेंनी 24 ऑगस्टला महाराष्ट्र बंदची हाक दिली होती. मात्र महाराष्ट्र बंदबाबत मुंबई उच्च न्यायालयात 2 याचिका दाखल झाल्या होत्या. त्यावर आज सुनावणी झाली. या याचिकांवर सुनावणी करताना मुंबई उच्च न्यायालयाने महाराष्ट्र बंदला स्थगिती दिली आहे. मुंबई उच्च न्यायालयाने बंदला असंवैधानिक मानलं आहे. अशा परिस्थितीत महाविकास आघाडीच्या नेत्यांनी उच्च न्यायालयाचा मान राखून उद्याचा बंद मागे घेण्याचं आवाहन केलं आहे. बदलापूर घटनेच्या पार्श्वभूमीवर उद्या 24 ऑगस्ट 2024 रोजी राज्यव्यापी बंद पुकारण्यात आलाय. दोन मुलींवर झालेल्या अत्याचाराच्या विरोधात समाजात सर्व स्तरातून तीव्र आक्रोश व्यक्त करण्यात येतोय. या प्रकरणाकडे सरकारचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न करण्याच्या उद्देशाने बंद पुकारण्यात आला होता. मात्र माननीय मुंबई उच्च न्यायालयाने हा बंद असंवैधानिक मानला असून बंद माघारी घेण्याचे आदेश दिले आहेत. अल्प मुदतीमुळे या निर्णयाच्या विरुद्ध सर्वोच्च न्यायालयात त्वरित अपील करणं अशक्य आहे. भारतीय न्यायव्यवस्था घटनात्मक संस्था असल्याने मी सर्वांना विनंती करतो की संविधानाचा आदर करत उद्याचा बंद माघारी घ्यावा, असे आघाडीचे नेते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे संस्थापक शरद पवार यांनी म्हटलं आहे.